सराव शिबिर याच्यासाठीच घेतलेला आहे की मी गेल्या दोन वर्षापूर्वी जिथं प्रो गोविंदा होतो त्या डोम, वरलीच्या डोम या क्रीडा संकुलामध्ये गेलो होतो आणि त्यावेळेला गोविंदा प्रो कसा पद्धतीने हा मी पाहिला आणि नंतर माझ्या मनात संकल्पना आली की अलिबाग तालुका आहे, अलिबाग तालुक्याचा जी राजधानी आहे जिल्हा रायगड, आज या जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्याचा हे मूळ स्थान ठिकाण आहे, म्हणजे मूळ ठिकाण आहे आणि इथे आजपर्यंत आपण फक्त टी व्हीवरती आणि मुंबईमध्ये होणारे प्रो गोविंदा सराव शिबिर बघत आलो. माझ्या मनात आलं की ह्या वर्षी प्रो सराव गोविंदा होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण माझे सर्व अलिबागकर जे माझ्या समोर आहेत, खर्च किती झाला, कशासाठी झाला याचा विषय राहिला बाजूला, पण आज जर इथे हात साधारणतः चार ते पाच हजार लोक आलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा जर मी आनंद बघितला ना तर हाच माझा सराव शिबिर आहे आणि अलिबागकरांसाठी आहे, मूल म्हणजे अलिबागकरांसाठी आहे.
मुळे
मित्रांनो, मी फक्त हे आयोजन केलंय, भविष्यात डोमसारखा एखादा आपल्याकडं प्रो गोविंदा व्हावा यासाठी मी स्टेडियम शंभर टक्के बनवणारच. आजपर्यंत बऱ्याच जणांनी फक्त अलिबाग तालुका त्याचबरोबर जिल्हा पाहिला, पण इथल्या मूल लोकांसाठी वस्तुस्थिती जाण पर्यंत वस्तुस्थिती जाणून घेतली नाही आणि आजपर्यंत सालाबादप्रमाणे होणाऱ्या मानाच्या हंड्या होत गेल्या आणि आमच्या अलिबागकर थरावरती थर मनोरे लावून त्यांनी सराव, सराव शिबिर करण्यापूर्वी त्यांनी फक्त गोविंदा केले, पण माझ्या मनामध्ये आलं की इथल्या अलिबागकरांना अलिबाग तालुक्यामधले प्रत्येक होत करू मुलगा आहे, प्रत्येक मुलगी त्यांची आई ज्या रणरागिणी आहे त्या दैनंदिन कामाला जाऊन काम करणारे आहेत, त्या आज त्यांचा चार थराचे थर जेव्हा पाहिले तेव्हा माझ्या मनात नक्कीच येतं की सराव शिबिर हा पुढल्या एखाद्या स्टेडियममध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते जे मी बोलतो ना ते शंभर टक्के करणारा माणूस आहे, हा माझा विश्वास आहे. कारण विश्वास कोणाच्या जीवावरती आहे तर आज ही तमाम अलिबागमधून आलेली जे असंख्य गोविंद्याचा प्रशिक्षण सराव शिबिर बघायला आलेले आहेत, यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद बघितला ना हा माझा विश्वास आहे आणि विश्वासाने यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट बऱ्याच जणांना माझ्याबद्दलच असेल की माझ्याकडे विजन नाही. अरे विजन तर आहे, पण दूरदृष्टी तर फार मोठी आहे. दूरदृष्टी करणारा माणूस आहे, बारीक बारीक गोष्टीचा विचार करणारा माणूस आहे. स्वतःसाठी म्हणून नाही करत, तर जनतेला मूळ झाला पाहिजे, जनतेसाठी काय असायला पाहिजे. आणि अनेक गोष्टी आहेत. बरेच जण बैलगाडी करतायत. माझा याच्यावरती तुम्हाला पंधरा दिवसामध्ये विजन दाखवीन. बैलगाडीसाठी एखादा मोठा स्टेडियम असेल, त्या स्टेडियममध्ये बैलगाडी कशा पद्धतीने धावणार आहे, मी तुम्हाला विजन दाखवीन, त्याचा त्याचा मास्टर प्लॅन दाखवीन. मी फक्त बैलगाडी, क्रिकेट किंवा कबड्डी किंवा प्रो गोविंदा सराव शिबिर फक्त करणार नाही, तर इथल्या स्थानिक माणसाला योग्य शिक्षण, योग्य त्याचा नियोजन, योग्य हॉस्पिटलाइज म्हणजेच मेडिकल, हे सगळ्या गोष्टी बघणारा माणूस आहे. मी काहीतरी फोकमफोकी करणारा माणूस नाही आहे. माझ्याकडे व्हिजन आहे ना, व्हिजन लांबचं आहे. मी फक्त पाच वर्षाचा व्हिजन बघणारा माणूस नाही आहे, तर पंधरा वर्ष पुढे कसा जाईल ह्याचा व्हिजन ठेवणारा माणूस आहे. म्हणून आज आमच्या कुलकर्णी असेल किंवा अलिबाग कोलीवाड्यातील सर्व माझे समाज बांधव असतील, त्यांनी मला एक प्रयत्न करण्यासाठी या जयसेम कॉलेजच्या ग्राउंडवरती दहीहंडी सराव शिबिर लावण्यासाठी त्यांनी मला पाचारण केलं. मी त्यांना बोललो की तुमच्या मतास सहमत आहे मी, आणि मतास सहमत असताना प्रो गोविंदा त्याचा सराव शिबिर कशा पद्धतीने असेल याचं एक प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे. हे आहे ना, मी हे फक्त बनवून बघितलंय. याचा आर्टिफिशियल मी ज्या वेळेला स्टेडियम बनवला याचा खर्चाचा नियोजन बघितला, यासाठी पब्लिक सिटिंग अरेंजमेंट किती असायला पाहिजे, भविष्यात जर आपण अलिबागसाठी काय देऊ तर अलिबागला काय देणार, तर त्याचा नियोजन कसा असणार, तो नियोजन परफेक्ट करण्यासाठी आज माझ्याबरोबर भारतीय सर्व सन्माननीय मपारा साहेब असतील, अंकितजी बंगीरा साहेब असतील, आमचे म्हात्रे साहेब असतील, तुषार असेल, सर्वच पदाधिकारी आहेत. आज मला फार आनंद होतोय. मी आज चार पाच हजार पब्लिकच्या समोर ज्या वेळेला प्रेझेंट होतं त्यावेळी लोकांच्या भावना मनात घेऊन प्रत्येक गोष्ट, आमची बारकी चिमुरडी जर पाचव्या थरावरती जाते तर तिच्या मनामधल्या त्याच्या घरच्या पाल्यांच्या मनामध्ये काय येईल की त्यांना सरावासाठी आपले पाल्य म्हणजे आई वडील संध्याकाळी आठ नऊ वाजले की मुलांमध्ये मुलींमध्ये पाठवतोय आणि लाटच्या थरावरती चढवतोय. म्हणूनच आम्ही त्याच्यासाठी महाराष्ट्र असोसिएशनच्या जे कमिटी आलेली आहे त्यांना आम्ही उद्यापासून, कारण येणाऱ्या मानाच्या दहीहंडी फुटणार आहे, त्यासाठी त्यांचा आम्ही इन्शुरन्स करणार आहोत, इन्शुरन्स पण करून घेणार आहोत, नुसतं तो पण मोफत इन्शुरन्स करून घेणार आहोत. फक्त आपलं नियोजन नुसतं सराव शिबिर किंवा मानाच्या हंड्या फोडण्यासाठी नाही आहे, तर लोकांना नेमकं काय द्यायचं आहे त्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीने दिलेला मला जे काय पदभार आहे, जो काय जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मला दिलेला आहे, निवडणूक प्रमुख, त्याचं मी खऱ्या अर्थाने या विधानसभेमध्ये प्रत्येक जनतेला ज्या वेळेला मी प्रत्येक तालुक्याच्या टोकावरती जातो त्यावेळेला तिथली भौगोलिक परिस्थिती बघून येतोय आणि भौगोलिक परिस्थिती बघत येताना तिथे मला कोणाकोणाच्या छोट्या छोट्या अडचणी दिसतात, त्या अडचणीसाठी म्हणून मी आज हा इथे आल्यानंतर मी हे मा आजचा जो दहीहंडी शिबिर आहे त्या शिबिरासाठी मी कोलीवाड्याच्या सर्व समस्त माझे सर्व बांधव यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी मला हा सराव शिबिर लावण्यासाठी सर्वात महत्त्वाचा वरती हात करून पुढाकार जो दिला तो अलिबाग कोळीवाडा आहे, त्याला मी धन्यवाद देईन, कारण माझे ते जात बांधव आहेत, ते खऱ्या अर्थाने ते माझ्या पाठीशी उभे राहतील हा माझा विश्वास आहे. आणि आज त्यांनी मला इथे सराव शिबिर लावायला दिला आहे आणि आज माझ्यासमोर सोळा संघ आहेत, ज्या संघांनी या शिबिरामध्ये भाग घेतला, याच्यामध्ये जो कमी वेळेमध्ये प्रेझेंट झालेला आहे त्यालाही आम्ही दहीहंडीचं जी आम्ही ट्रॉफी आणलेली आहे तीही देणार आहोत आणि एकवीस हजार पारितोषिक देणार आहोत. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळे मी महिला गोविंदा पथकाला मनापासून भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्मान्य आणि माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षाची आणि पुढल्या वर्षी तीच मानाची शिबिर आपला लागणार आहे, त्याला दीड लाख रुपये महिलांना पहिला पारितोषिक असेल आणि दुसरा पारितोषिक असेल एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये तिसरा पारितोषिक असेल. आपण पूर्वतयारीला लागायचं आहे. महिला गोविंदा पथक आपल्याला मनपूर्वक शुभेच्छाही देतो आणि पुढल्या वर्षाची मी घोषणाही जाहीर करतो. आपल्याला धन्यवाद देतोय, इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे वंदे वंदे. Thank you.
नक्की धन्यवाद शेठ. अ, दोन मिनिट, एक मिनिट. मी आता या ठिकाणी जी अ, महिला गोविंदा पथक होते त्यांची सर्वांची नावं आणि त्यांचा टायमिंग.